नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. कोकणाचा निकाल सर्वाधिक शहाण्णव टक्के. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस जूनला अमेरिकेच्या दौऱ्यावर, पहिल्यांदाच ट्रम्प यांना भेटणार. सुरक्षा आणि दहशतवादावर चर्चा अपेक्षित. लष्कर प्रमुखांबाबत काँग्रेस नेते संदीप दीक्षित यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबाबत सोनिया गांधी यांनीच माफी मागावी, भाजपाची मागणी. किरकोळ बाजारावर आधारित चलनवाढीचा दर पाच वर्षानंतर प्रथमच दोन पूर्णांक अठरा शतांश इतक्या नीचांकी पातळीवर. महारेरा अंतर्गत नोंदणीसाठी विकासकांना मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ज्येष्ठ समाजवादी नेते गोपाळराव दुखंडे यांचं सावंतवाडी इथं राहत्या घरी निधन. विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत जीतू राय आणि हिना सिद्धू जोडीला दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक. आणि नैऋत्य मोसमी पाऊस मुंबईपासून वलसाडपर्यंत तसंच मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात दाखल, पेरणीची लगबग सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत अर्थात दहावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. राज्यामध्ये एकूण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे शहाण्णव टक्के इतका लागलाय. नागपूरचा निकाल सर्वात कमी लागला आहे. याही वर्षी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मुलींचं प्रमाण एक्क्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतकं आहे, तर मुलांचं प्रमाण शहाऐंशी पूर्णांक एकावन्न टक्के इतकं आहे. विद्यार्थ्यांना त्यांचा सविस्तर निकाल दुपारी एक वाजल्यापासून संकेतस्थळांवरती पाहता येईल. ही संकेतस्थळं आहेत Maha result dot N I C dot in, S S C result dot M K C L dot O R G, Maharashtra education dot com आणि know your result dot com. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस जूनपासून दोन दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी त्यांची सव्वीस जूनला चर्चा होणार आहे. दोन्ही नेत्यांची ही पहिलीच भेट. वॉशिंग्टन इथं दोन्ही नेत्यांमध्ये होणाऱ्या चर्चेमुळे परस्पर हितसंबंधांच्या मुद्द्यावरती द्विपक्षीय संबंध अधिक बळकट व्हायला मदत होण्याची अपेक्षा व्यक्त होते.
अमेरिका आणि भारत यांच्यातल्या संरक्षणविषयक संबंधांनाही त्यामुळे चालना मिळू शकेल. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदी यांना अमेरिका दौऱ्यावर येण्याचं निमंत्रण दिलं होतं, ते स्वीकारून पंतप्रधान अमेरिकेच्या दौऱ्यावर जात आहेत. लष्कर प्रमुख बिपिन रावत यांच्याबाबत काँग्रेस नेते संदीप दीक्षित यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबाबत काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी माफी मागावी अशी मागणी भाजपानं केली आहे. काँग्रेस नेत्यांकडून सातत्यानं अशा प्रकारची आक्षेपार्ह वक्तव्य सुरू असल्याचा आरोप भाजपाच्या प्रवक्त्या निर्मला सीतारामन यांनी केलाय. राजकीय नेत्यांच्या शेरेबाजीचा स्तर घसरत जाण्याच्या पार्श्वभूमीवरती दीक्षित यांच्या वक्तव्याबाबत इतरही पक्षांनी चिंता व्यक्त केली आहे.
दीक्षित जी को अपनी भाषा पर संयम बरतना चाहिए, ऐसी कोई बात नहीं कहनी चाहिए जो हमारे सेना का मनोबल नीचा करे.
और निंदनीय है और इस तरह के अल्फाज का इस्तेमाल नहीं करना चाहिए.
काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनीही दीक्षित यांच्या वक्तव्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. लष्कर प्रमुखांबाबत कोणत्याही राजकीय नेत्यानं वक्तव्य करणं योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय. डाळी आणि भाजीपाल्यांच्या दरात झालेल्या घसरणीमुळे मे महिन्यातल्या किरकोळ बाजारावर आधारित चलनवाढीचा दर दोन पूर्णांक अठरा शतांश टक्के इतक्या नीचांकी पातळीवर आला आहे. दोन हजार बारा पासूनच्या दरातला हा नीचांकी दर आहे. एप्रिल महिन्यात हाच दर दोन पूर्णांक नव्याण्णव शतांश टक्के इतका होता, तर गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये तो पाच पूर्णांक शहात्तर शतांश टक्के इतका होता. मे महिन्यात भाजीपाल्याच्या दरामध्ये सुमारे साडेतेरा टक्के तर डाळींच्या दरामध्ये साडे एकोणीस टक्क्यांची घसरण झाली. परिणामी चलनवाढीचा दर लक्षणीय रूपात खाली आला. याच कालावधीमध्ये वस्त्रप्रावरणं, बांधकाम, इंधन आदी विभागांच्या चलनवाढीच्या दरातही घट दिसून आली. बांधकाम क्षेत्रासाठी लागू करण्यात आलेल्या महारेरा कायद्याअंतर्गत नोंदणी करण्यासाठी विकासकांना कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. ते काल मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत विकासकांनी नोंदणी करावी असं आवाहन त्यांनी केलं. महारेरा अंतर्गत विकासकांनी नोंदणी केल्यावर रेरानं मान्यता दिलेल्या त्यांच्या प्रकल्पांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्न निर्माण होणार नाहीत असं ते म्हणाले. विकासकांच्या सर्व शंकांचं निरसन केलं जाईल आणि या व्यवसायाला चालना दिली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. वक्तृत्व, राजकारण, लेखन, शिक्षण, पत्रकारिता आणि चित्रपट अशा विविध क्षेत्रामध्ये अद्वितीय प्रभुत्व गाजवून महाराष्ट्राला दिशा देणारे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा आज स्मृतिदिन. विद्यार्थ्यांमध्ये मराठीची गोडी निर्माण होण्यासाठी मराठीतल्या अद्ययावत वाङ्मयाचा आणि विचारांचा परिचय करून देण्यासाठी अत्रे यांनी सुरू केलेल्या नवयुग आणि अरुण वाचनमाला तसंच लहान मुलांसाठी सुबोध मराठीतली पुस्तकंही विशेष गाजली. अत्रे यांच्या राजकीय कर्तृत्वाचा विकास खऱ्या अर्थानं सुरू झाला तो संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये.
संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारण्यामध्ये अत्र्यांच्या अमोघ वक्तृत्वाचा आणि लिखाणाचा वाटा अनमोल आहे. याच काळात अत्रे यांच्या मराठा या दैनिकानं महत्त्वाची भूमिका बजावली. चित्रपट आणि नाट्यक्षेत्रात त्यांनी केलेली मुसाफिरी वाखणण्याजोगी आहे. श्यामची आई या साने गुरुजींच्या कादंबरीवर आचार्य अत्रे यांनी बनवलेल्या चित्रपटानं पहिला राष्ट्रीय पुरस्कार पटकावला. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला आज त्यांच्या स्मृतिदिनी त्रिवार प्रणाम. मुंबईतल्या प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये आज अंगारक संकष्टीनिमित्त लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. आज पहाटे सव्वा तीन वाजता सिद्धिविनायकाची काकड आरती झाली. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या खाण्यापिण्याची, प्रसादाची तसंच राहण्याचीही सोय मंडपात करण्यात आली आहे. भाविकांना व्यवस्थित दर्शन मिळावं म्हणून महिला आणि पुरुषांची वेगवेगळ्या रांगेत सोय करण्यात आली आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी दीडशे ते दोनशे पोलीस तैनात करण्यात आले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ज्येष्ठ समाजवादी नेते प्राध्यापक गोपाळराव दुखंडे यांचं आज सावंतवाडी इथं राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. कोकणातल्या समाजवादी चळवळीमध्ये आणि पर्यावरण रक्षणामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. नाथ पै, मधु दंडवते यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर त्यांनी काम केलं. पश्चिम घाटासंदर्भात माधवराव गाडगीळ यांनी तयार केलेल्या अहवालाच्या निर्मितीत त्यांचं विशेष योगदान होतं. कोकणाच्या पर्यावरण रक्षणाचाही त्यांनी ध्यास घेतला. सिंधुदुर्गातलं खाणकाम थांबवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. कोकण रेल्वेच्या निर्मितीसाठी आग्रही असलेल्या नेत्यांमध्ये ते अग्रभागी होते. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी मोलाचं योगदान दिलं. भिवंडी महाविद्यालयामध्ये ग्रामीण अर्थशास्त्र या विषयाचे ते प्राध्यापक होते. बुक्टू अर्थात Bombay University College Teachers Union या संघटनेचे पदाधिकारी म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. दलित चळवळीलाही त्यांचं मार्गदर्शन तसंच पुरोगामी चळवळींना सक्रिय पाठिंबा राहिला. त्यांचं पार्थिव आज मुंबईमध्ये आणण्यात येणार आहे. ते उद्या गोरेगाव इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. कोकणाचं निसर्ग संरक्षण करणारा सेनापती हरपला अशा शब्दामध्ये कोकण निसर्ग रक्षण समितीमध्ये दुखंडे यांच्याबरोबर कार्य केलेले ज्येष्ठ पत्रकार कुमार कदम यांनी दूरदर्शनकडे प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अझरबैजानमध्ये गबाला इथं झालेल्या I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताच्या जीतू राय आणि हिना सिद्धू या जोडीनं सुवर्णपदक पटकावलं आहे. अंतिम फेरीत या जोडीनं रशियाचा सात सहा असा पराभव केला. त्यापूर्वी या स्पर्धेमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये पुरुषांच्या आणि महिलांच्या वैयक्तिक स्पर्धांमध्ये या दोन्ही नेमबाजांची अंतिम फेरी थोडक्यात हुकली. जीतू राय बाराव्या तर हिना सिद्धू नवव्या क्रमांकावर राहिली. पंचेचाळीस देशांचे चारशे तीस नेमबाज या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत.
आणि आता बातमी हवामानाची. नैऋत्य मोसमी पाऊस काल मुंबईपासून वलसाडपर्यंत तसंच मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि मराठवाड्यामध्ये दाखल झाल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. देशाच्या बहुतांश भागामध्ये मोसमी पावसानं हजेरी लावली. पुणे शहरात मोसमी पावसाचं जोरदार आगमन झालं. मुंबईच्या काही भागामध्ये काल जोरदार पाऊस झाला. हिंगोली शहर आणि परिसरात दुपारी विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस झाला. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पंढरपूर, सांगोला परिसरातही पावसाची नोंद झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काल सर्वत्र पाऊस झाला. समुद्राला उधाण येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या छत्तीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तसंच विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या चोवीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचाही इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. कोकणाचा निकाल सर्वाधिक म्हणजे शहाण्णव टक्के. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस जूनला अमेरिकेच्या दौऱ्यावर, पहिल्यांदाच ट्रम्प यांना भेटणार. सुरक्षा आणि दहशतवादावर चर्चा अपेक्षित. लष्कर प्रमुखांबाबत काँग्रेस नेते संदीप दीक्षित यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबाबत सोनिया गांधी यांनी माफी मागावी, भाजपाची मागणी. किरकोळ बाजारावर आधारित चलनवाढीचा दर पाच वर्षानंतर प्रथमच दोन पूर्णांक अठरा शतांश इतक्या नीचांकी पातळीवर. महारेरा अंतर्गत नोंदणीसाठी विकासकांना मुदतवाढ मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ज्येष्ठ समाजवादी नेते प्राध्यापक गोपाळराव दुखंडे यांचं सावंतवाडी इथं राहत्या घरी निधन. विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत जितू राय आणि हिना सिद्धू जोडीला दहा मीटर एअर रायफल पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक. आणि नैऋत्य मोसमी पाऊस मुंबईपासून वलसाडपर्यंत तसंच मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.